पुणे शहरातून भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. भरधाव वेगात असलेल्या टँकरनं दुचाकीस्वारासह रस्त्यावरून पायी चालणाऱ्या तरुणांना जोरदार धडक दिली. या घटनेत दुचाकीस्वार तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. याशिवाय 2 ते 3 जण जखमी झाले. ही दुर्दैवी घटना शुक्रवार दिनांक 15 पहाटेच्या सुमारास घडली. काळजाचा ठोका चुकवणाऱ्या या घटनेनं CCTV footage समोर आलं आहे. राजेंद्र तुकाराम बोंडे असं मृत तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी टँकर चालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. पुणे शहरातील वाघोली परिसरात हा अपघात घडलाय. मिळालेल्या माहितीनुसार मृत राजेंद्र बोंडे हा आपल्या मित्रासोबत दुचाकीवरून जात होता. वाघोली परिसरात त्याने एका पाण्याच्या टँकरला विरुद्ध दिशेने ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी टँकर चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले. काही क्षणातच टँकरने दुचाकीसह रस्त्यावरील पादचाऱ्यांना धडक दिली. अपघात इतका भीषण होता की राजेंद्र हा थेट टँकरच्या समोरच्या टायरखाली आला. चाक अंगावरून गेल्याने त्याचा घटनास्थळीच मृत्यू झाला. अपघातात इतर 2 ते 3 जण जखमी झाले. अपघातानंतर परिसरात मोठी वाहतूक कोंडी झाली होती. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली. अपघातातील जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या घटनेनं परिसरातून हळहळ व्यक्त केली जात आहे. परंतु CCTV footage नीट तपासले असता यामध्ये दुचाकीस्वाराचीच चूक दिसत आहे. विरुद्ध दिशेने ओव्हरटेक केल्यामुळे एका पादचाऱ्याला प्रथम त्याने धडक दिली आणि त्यानंतर अचानक टँकरच्या समोर गेल्यामुळे टँकर चालकाकडून हा अपघात घडला असण्याची शक्यता आहे.